नमस्कार प्रेक्षकांनो, निकिता स्टोरी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अर्जुन रुपालीच्या लव्ह स्टोरीचा भाग तेविसावा आज आपण पाहणार आहोत. अहो मॅडम, बायको सगळ्यांना एकच असते, माझी पण एकुलती एकच बायको आहे, तो माणूस बोलतो. यार रुपाली, मला वाटलं ही बाई फक्त कॉमेडी आहे, पण हा माणूस तिच्यासारखाच कॉमेडी आहे, कोमल हसत रुपालीला बोलते. त्या दोन व्यक्तींची खूप वेळ तू तू मी मी चाललं होतं. मॅडम, मी हात जोडतो तुमच्यासमोर, हवं तर पाया पडतो, मला क्षमा करा, पुन्हा कधीच असं होणार नाही. मी डोळे उघडे ठेवून गाडी चालवत जाईल आणि तुमचं काही नुकसान झालं असेल तर मी ते पण भरून देतो. तो माणूस अक्षरशः हात जोडून बोलतो. ओ, पैशांचा रोब कुणाला दाखवता, माझ्या यांच्याकडे पण खूप पैसे आहेत, म्हणे नुकसान भरून देतो. ती बाई जरा जास्तच भांडकुदळ वाटत होती. ओ गॉड, काय अँटिक पीस आहे ग हा, कोमल पोट धरून हसत तिला आता बोलते. गप्प बस, ऐकेल ती, रुपाली डोळे मोठे करून तिला दटावत बोलते. आजूबाजूचे लोक मध्यस्थी करतात तेव्हा कुठे ती बाई शांत होते. तो माणूससुद्धा त्याची गाडी घेऊन पुन्हा एकदा सॉरी बोलून निघून जातो. ती बाई तनतन करतच खाली वाकते आणि तिचं पडलेलं सामान जमा करून पिशवीत भरते. हे घ्या. रुपाली जिथे उभी होती तिथे एक स्कार्फ पडला होता, तसं ती तो उचलून त्या बाईला देत बोलते. रुपालीचा आवाज आल्यावर ती बाई कमरेचा पदर सोडतच मागे वळून पाहते. तसं रुपाली आणि कोमल तिला पाहून एकमेकींकडे पाहतात. दोघीही किंचित शॉक झाल्या होत्या, कारण आत्तापर्यंत दोघींनाही त्या बाईचा चेहरा दिसला नव्हता. ती बाई पाठमोरी उभी होती आणि पाठीमागून तिची कमरेपर्यंत असणारी वेणी, केसांना पचपचीत तेल खोचलेला पदर पाहून दोघींनाही पाठीमागून ती अर्धवट वयाची बाईच वाटत होती. पण जसं त्या बाईने मागे वळून त्यांच्याकडे पाहिलं तसं दोघीही तिला पाहतच राहिल्या, कारण ती बाई नसून एक अतिशय नाजूक, कोवळी आणि सुंदर अशी मुलगी होती. गोरी कांती, सॉफ्ट स्किन, मेकअपच्या नावाखाली फक्त डोळ्यांमध्ये थोडंसं काजळ होतं, बाकी काहीच नाही. हा पण गळ्यात काळ्या मण्यांचं मोठं मंगळसूत्र आणि हातात पाच सहा काचेच्या बांगड्या होत्या. त्या लुकमध्ये सुद्धा खूप सुंदर दिसत होती ती. Thank you, ती मुलगी रुपालीच्या हातातून स्कार्फ घेऊन तिच्या पिशवीत ठेवत बोलते. तुला कुठे लागलं वगैरे नाही ना? रुपाली तिला विचारते. नाही हो ताई, मला अजिबात कुठे लागलं नाही. मी तर मुद्दामच त्या माणसासोबत एवढी भांडत होते. मी रस्त्याच्या एका कडेने चालले होते, पण तो गाडी चालवताना फोनवर बोलताना मी त्याला पाहिलं होतं. माझं लक्ष होतं म्हणून मी थोडीशी बाजूला झाले, नाहीतर खरंच त्याने मला धक्काच दिला असता. म्हणून त्याला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी मी त्याच्याशी भांडले. आता पुढच्या वेळेसपासून तो चांगलाच लक्षात ठेवीन आणि कधीच गाडी चालवताना फोनवर बोलणार नाही. ती मुलगी हसून बोलते. वा, खूप हुशार आहेस तू. नाव काय आहे तुझं? इथे जवळपासच राहते का? रुपाली त्यांची क्लासेस जवळच होती म्हणून रुपाली तिला विचारते. माझं नाव सोनाली. मी इथे नाही राहत, इथे जवळच मार्केट आहे, तिथे आले होते शॉपिंगला, सोनाली हसून सांगते. सोनाली खूप छान नाव आहे आणि एकटीच का आली, कोणाला तरी सोबत घेऊन यायचं, कोमल तिला बोलते. सोनाली बोलायला खूप छान वाटत होती म्हणून दोघीही तिच्यासोबत बोलत तिथेच थांबल्या होत्या. Thank you. माझ्या आईने नाव ठेवलं आहे माझं. माझी सगळी फॅमिली गावाकडे असते. इथे फक्त मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच असतो. आणि राहिला प्रश्न इथे एकटाच येण्याचा, तर माझ्या नवऱ्याला त्याच्या दुसऱ्या बायकोपासून टाईम तर भेटला पाहिजे ना.
तर तो माझ्यासोबत शॉपिंगला येईल. सोनाली तोंड वाकडं करत बोलते. व्हॉट, दुसरी बायको? कोमल आणि रुपाली दोघी सोबतच बोलतात. म्हणजे हिच्या नवऱ्याला अजून एक बायको आहे आणि ही तिच्याबद्दल एवढी रिलॅक्स होऊन बोलतीये असे काहीसे एक्सप्रेशन होते दोघींच्या चेहऱ्यावर. अहो ताई, म्हणजे खरंच दुसरी बायको नाही माझ्या नवऱ्याला. त्यांच्या बॉसला सोडून दुसरे काही दिसत नाही म्हणून मी तसं बोलले. सोनाली बोलते तसं त्या दोघी रिलॅक्स होतात. त्यांना थोडंसं छान वाटतं, कारण त्यांना आधी असं वाटलं असतं की हिच्या नवऱ्याला खरोखरचीच काही बायको आहे की काय. हो ना, इथे मुंबईमध्ये ना तोच एक प्रॉब्लेम आहे, सगळे बॉस खडूसच असतात. कोमल बोलते. अहो नाही, ते तसे नाही आहेत. अर्जुन दादा तर खूप छान आहेत. ते तर सारखं म्हणत असतात यांना की नवीन लग्न झालं आहे तर माझ्यासोबत थोडासा टाईम स्पेंड कर, मला कुठेतरी बाहेर घेऊन फिरायला जा. त्यांनी तर आमच्या दोघांसाठी काश्मीरला दहा दिवसांसाठी हनीमून ट्रिपसुद्धा स्पॉन्सर केली होती. पण आमच्या ह्यांनाच काम सोडून दुसरं काही दिसत नाही. दहा दिवस सोडाच, पण चार दिवसानंतरच ते मला पुन्हा रिटर्न घेऊन आले होते. म्हणे खूप काम बाकी आहे. सोनाली शेवटचं वाक्य तोंड वाकडं करून बोलते. अर्जुन दादा? तू आत्ता अर्जुनचे नाव घेतलं का? तुझ्या मिस्टरांच्या बॉसचं नाव अर्जुन आहे का? रुपाली बोलते. रुपालीला वाटतं आपणच काही चुकीचं ऐकलं असेल म्हणून ती पुन्हा विचारते. हो, अर्जुन किल्लेदार माझ्या मिस्टरांचे बॉस आहेत. खूप चांगले आहेत ते स्वभावाने. गावाला आमच्या लग्नाला पण आले होते आणि त्यांचे आईबाबा ते पण खूप छान आहेत. मी एकदा त्यांच्या घरी पण गेले होते. त्यांचे घर पण खूप मोठे आहे, एकदम राजवाड्यासारखं. सोनाली हसून सांगते. तसं रुपाली आणि कोमल एकमेकींकडे पाहतात. तुझ्या मिस्टरांचं नाव काय म्हणालीस तू? रुपाली पुन्हा विचारते. विजय. सोनाली थोडंसं लाजत विजयचं नाव घेते तर रुपाली तिला लाजताना पाहून गालात हसते. खूपच आवडते तिला सोनाली. बरं चल, आम्ही तुला घरी सोडतो. रुपाली बोलते. नाही नको, मी जाईल, जवळच आहे. सोनाली हसून त्यांना बोलते. बरं बाय. रुपाली आणि कोमल तिला बाय बोलतात. बाय. सोनाली हसून त्या दोघींना बोलते आणि वळून पुढे जाते. पण तिच्या काहीतरी लक्षात येतं तसं ती थांबते आणि पाठीमागे वळून पाहते. ताई, तुम्ही खूप छान आहात आणि सुंदरसुद्धा. सोनाली हसून रुपालीला बोलते आणि हसतच पुढे निघून जाते. रुपालीसुद्धा हसते. तिला सोनाली खूपच निरागस वाटत होती. रुपाली, तू तिला सांगितलं का नाहीस की तू अर्जुनची बायको आहेस? कोमल बोलते. मी जर सांगितलं असतं तर एवढी खुलून आपल्यासोबत बोलली नसती. चल उशीर होतोय. रुपाली बोलते. पण कोमलला तिच्या बोलण्याचा अर्थ समजला असेल असं तिच्या चेहऱ्यावरून तरी वाटत नव्हतं. त्यासाठी अधिक विचार न करता रुपालीच्या मागे जाते. बॉस, मिस्टर अनिकेत देशमाने उद्या इंडियामध्ये येणार आहेत. उद्या संध्याकाळी मीटिंग ठेवायची का म्हणून विचारत होता. Vijay, yes of course. Aniket Deshmane आपला क्लायंट असला तरी डॅडच्या फ्रेंडचा मुलगासुद्धा आहे. उद्या अनिकेत आणि देशमाने अंकल आणि आंटी तिघांनाही मीरा मेन्शनवर डिनरसाठी इन्व्हिटेशन पाठव माझ्याकडून. तसंही डॅडची खूप दिवसापासून इच्छा होती देशमाने फॅमिलीला डिनरसाठी बोलवण्याची. अर्जुन बोलतो. ओके बॉस. विजय बोलून केबिनमधून बाहेर जातो. तर आता तुम्हाला सर्वांना कळलंच असेल की सोनाली ही विजयची बायको आहे. मी याच्या पाठीमागे तिला सोना बोललेली, पण आपल्या स्टोरीमध्ये डबल नाव होईल सोना, म्हणून तिचं नाव सोनाली आहे. मी शॉर्टकटमध्ये सोना म्हणली होती. तर चला येथेच थांबूया. धन्यवाद.